परभणी शहर आणि जिल्ह्यामध्ये अफवांचं पेव फुटू लागलं असून 2 दिवसाच्या हिंसाचारानंतर शांत होत असलेल्या परभणीत पुन्हा एकदा गोंधळ निर्माण झाला. परभणी शहरातील बाजारपेठेमध्ये पोलिसांच्या ताब्यात असलेल्या एका महिलेचा मृत्यू झाल्याची अफवा पसरल्यामुळे धावपळ निर्माण झाली. या भीतीमधून अनेकांनी आपली दुकाने देखील बंद केली, तर रस्त्यावर नागरिकांची धावपळ दिसून आली. परंतु असा कोणताही प्रकार नसल्याचं पोलिसांनी लगेच स्पष्ट केलं. सोबतच गावामध्ये पोलिसांच्या गाडीमधून अनाऊन्समेंट देखील करण्यात आली. याविषयी आंबेडकरी नेतृत्वाकडून देखील असा कोणताही प्रकार नसून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आज ठामपणे सगळ्यात पहिले जी घटना घडली म्हणजे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना आणि त्याचबरोबर भारताच्या संविधानाची जी प्रत इथे होती ती उचलून आणून फोडणं हे अतिशय चुकीचा कार्यभार होता आणि ह्या घटनेचा आम्ही ठामपणे निषेध करतो. आणि ह्याचबरोबर ज्याच्यानंतर पुढे कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि निर्दोषांना अटक करायचं इकडे काम झालं, त्या घटनेचा सुद्धा आम्ही ठामपणे निषेध करतो.
परभणी पूर्ववत होत आहे, जनजीवन पुन्हा एकदा सुरळीत होऊ लागले आहे, परंतु अफवा पसरत आहेत, याबद्दल तुम्ही काय आवाहन कराल?
हे बघा, पोलीस प्रशासनाचं काम आहे की अफवा टाळणं आणि जर अफवा पसरत असतील तर त्याच्यावरती वेळोवेळी ॲक्शन घेणं, तर हे पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
व्यापारी वर्गामध्ये
10 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची जी विटंबना करण्यात आली, त्यानंतर 11 तारखेला सर्व संविधानप्रेमी जनतेच्या वतीने शहर व जिल्हा बंद करण्यात आला होता. 11 तारखेच्या रात्रीपासून पोलीस प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं होतं आणि त्यामध्ये एका बाईला मार लागला होता आणि ती बाई सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट होती. आता कोणीतरी अफवा केली की त्या बाईचा मृत्यू झालेला आहे, परंतु असं काहीच झालेलं नाही. बाई चांगली ठणठणीत आहे आणि आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक यांना बोललो आम्ही फोनवर, असा काही प्रकार झालेला नाही. त्यामुळं समस्त आंबेडकरवादी जनतेने या अफवेला बळी पडू नये, व्यापाऱ्यांनी बळी पडू नये, असा काही प्रकार झालेला नाही.
परभणी शहरामध्ये सध्या कुठलंही अनुचित काहीही घडलेलं नाही. पूर्ण शहरामध्ये बंदोबस्त लोड आहे आणि कुठेही काही नाही. कोणाचं आता नवीन काहीही अघटित घडलेलं नाही. त्यामुळं ह्या अनुषंगाने आपले जुने अनुभव आहेत. काही विघ्नसंतोषी लोक, काही समाजकंटक मुद्दाम अफवा करतात. सामान्य माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण करावी, घबराट निर्माण करावी, याचा परिणाम सामाजिक जीवनावर व्हावा, असे काही लोकांचे प्रयोग असतात. त्यामुळे तुम्ही या माध्यमातून तुम्हाला आमची विनंती राहील, तुम्ही पण हा माध्यमातून सगळीकडे पोहोचवा आणि कुठेही काही प्रकार झाला नाही आणि पोलीस काही प्रकार भविष्यात घडला तरी ते काढण्यासाठी सक्षम आहेत, याबद्दल तुम्हाला आम्ही शाश्वत करतो. Thank you, नमस्कार.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.